सोड.
म्हणजे आपल्यासाठी काय सुरक्षित आहे, असुरक्षित काय आहे हे समजलं पाहिजे ना. जर आपण एकटे असताना आपल्यासमोर जर कोण आलं, आपल्या मागून आपला पाठलाग करत कोण आलं, आपल्याला बाबा पकडतंय, त्रास करतंय, तर त्याच्यासाठी सेल्फ डिफेन्स म्हणजे तायकांदो या नावाचं एक प्रशिक्षण आहे. ते तुम्हा मुलींसाठी, सगळ्या मुलींसाठी गरजेचं आहे आणि तेच प्रात्यक्षिक.
आहे तुमच्यामध्ये वीक पॉईंट बघा. तर मी सांगते, तुम्ही आता एका ठिकाणी मॅडम तुम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेर चालली, आपण कधीही कुठेही जाऊ शकतो फिरण्यासाठी. त्यावर जर समजा तुम्हाला कोणी हात पकडला, कोणी तुम्हाला पाठून पकडलं किंवा मान पकडली किंवा तुमचा पुढून केस वगैरे पकडली, तर कशी सुटका करू शकतो? आपल्या बॉडीमध्ये वीक पॉईंट फर्स्ट म्हणजे डोळे, ओके, त्यानंतर नाक, त्यानंतर मान. तर तुम्ही इथे मान आपली आहे समजा, तुम्ही 2 मिनिटं हे दाबून ठेवलं, इथे 2 मिनिटं जरी दाबून ठेवलं तरी तुमचा श्वास पडू शकतो. तर मग समजा समोरच्याने मान पकडली आपली किंवा पाठून मान पकडली आहे, कसंही काही पण करू शकता. दुसरं छाती.